पूर्वकालीन पाणवठे विकासाच्या नावाखाली पडद्याआड जाण्याच्या मार्गावर. पारतंत्र्यात आणि स्वातंत्र्यात बांधलेले पाणवठे विकासाच्या नावाखाली पडद्याआड जाण्याच्या मार्गावर आहेत, असेच चित्र दिसत आहे. ब्रिटिश राजवटी अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रस्त्याने आडवाटेने जाणाऱ्या घोडदळ, पायदळ किंवा वाटसरू यांची पिण्याच्या पाण्याची सोय केली जात असे. त्यानंतर ब्रिटिश राजवटीत, त्यानंतर स्वातंत्र्यात देखील असे पाणवठे बांधण्यात आले होते. तर ब्रिटिश गेल्यानंतर पारशी समाजातील लोकांनी विहिरी, शाळा बांधल्याची नोंद असलेल्या नोंदी सरकारी दफ्तरी दिसत आहेत. दरम्यान हे पाणवठे मार्गावरच दिसताच त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्याने ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तर मार्गावर असलेले पाणवठे विकासाच्या नावाखाली पडद्याआड जाण्याच्या मार्गावर आहेत. रस्ता रुंदीकरण आणि विकास ही काळाची गरज बनली आहे, परंतु हे करत असताना जुना पाणवठा नेस्त नाबूत होणार नाही याची दक्षता संबंधित यंत्रणेने घेण्याची गरज आहे. सध्या चौक कर्जत मार्गाचे दुपदरीकरण की चौपदरीकरण होत आहे हे नक्की सांगता येत नसले तरी रस्ता रुंदीकरण होत आहे. याच मार्गावर पाली बुद्रुक हे महसुली गाव असून कर्जत तालुक्याच्या सीमेवर आहे. चौककडून कर्जतला जाताना डाव्या बाजूला पाली बुद्रुकच्या पाली बुद्रुक या गावाच्या हद्दीत ही रस्त्यालगत विहीर असून विहिरीचे बांधकाम मजबूतीने उभे असून विहीर पाण्याने भरलेली आहे. मात्र तिच्या चारही बाजूंनी झुडपाणी तिला झुडपांनी तिला घेरले आहे. रस्त्याने जाताना सहसा ती दिसत नाही. सध्या ही विहीर नेस्त नाबूत किंवा रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली अदृश्य होऊ नये यासाठी संबंधित यंत्रणेने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.